पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या निमित्त सुंदर असे सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. नमस्कार मान्यवर, आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा, प्रेरणेचा आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आजच्याच दिवशी आपला भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या देशासाठी प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधी, भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, राणी लक्ष्मीबाई आणि अनेक वीर योद्ध्यांनी त्याग आणि बलिदान केले. म्हणूनच आज आपण मोकळ्या आकाशातील श्वास घेतो. देशासाठी रक्त दिलं, स्वप्नात भारत बघितला, त्यांच्या त्यागामुळेच आज आपण स्वतंत्र सूर्य उगवला. आज आपण स्वातंत्र्याचा साजरा करत असलो तर हे स्वातंत्र्य जपणं, टिकवणं आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं आपली जबाबदारी आहे. आपण शाळेत चांगले शिक्षण घेऊन, प्रामाणिकपणे कर्तव्य बजावून, स्वच्छता ठेवून आणि एकमेकाशी प्रेमाने वागून देशाचं नाव उज्ज्वल करू शकतो. भारत माझा देश आहे, अभिमान वाटतो याचा, प्रत्येक श्वासात देश असावा हाच विचार माझा. चला तर मग या दिवशी देशभक्तीची शपथ घेऊ. आपल्या कामातून, वागण्यातून आणि विचारातून भारत मातेचं नाव उज्ज्वल करू. भारत माता की जय. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. असे सोपे सोपे भाषण निबंध पाहत राहा.